सूर्य पर्वत भैरवनाथ मंदिर. येण्याचा मार्ग सामूर्डी गाव, तिथे मंदिर आहे, छोटा बांध दिसतोय. तिथून डोंगराच्या धारेवरनं इथपर्यंत यायला चाळीस ते पन्नास मिनटं लागतात. शेवटचे दोन टप्पे थोडी उभी चढण आहे, पण पायऱ्यांसारखी जागा आहे, त्यामुळे सोपं आहे. या बाजूला पुणे सातारा हायवे, केतकावळे बालाजी मंदिर. इकडे सूर्य असल्यामुळे दिसत नाही. तिथे पुरंदर गड, त्याच्या शेजारी वज्रगड, त्यानंतर काळभैरव मंदिर आणि इकडे सासवड मल्हारगड आणि हा सूर्य पर्वत ट्रेकिंग पर्यटन.